एक महत्त्वाची बातमी येते. हार्बर मार्गावरील लोकल सेवा ठप्प झालेली आहे. पनवेल ते सीएसएमटी रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. नेरूळ इथं रुळावर काम करताना मशीनमध्ये बिघाड झाला आणि नवी मुंबईतील नेरूळ आणि सीवूड या स्थानकांदरम्यान रुळांवर काम सुरू होतं. मात्र हे काम सुरू असताना मशीन रुळावर बंद पडली. पनवेलहून सीएसटी कडे जाणाऱ्या सर्व गाड्या थांबवण्यात आलेल्या आहेत. तर Mumbai पनवेलकडे येणाऱ्या या गाड्या फक्त वाशीपर्यंतच धावतात. या वाशीपर्यंतच लोकल गाड्या आहेत. हार्बर लाईनवरची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पनवेल ते सीएसएमटी रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. एक मशीन बंद पडलाय. तर आपण पाहतोय पनवेल ते सीएसएमटी रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. तर नेरूळ आणि सीवूड्स या स्थानकांदरम्यान रेल्वे रुळावर मशीनद्वारे काम सुरू होतं. कविता लोखंडे आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी आमच्यासोबत आहे. कविता, काय अपडेट्स आणि कधीपर्यंत वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता आहे?
नक्कीच नेहा मॅम, आज संध्याकाळच्या वेळेस जी आहे रेल्वे रुळावरून लोकल घसरलेली पाहायला मिळते. हार्बर मार्गावर ही लोकल घसरलेली आहे. नेरूळ ते सीवूड दरम्यान जी आहे ही लोकल घसरलेली आहे आणि त्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागतोय. एकूणच संध्याकाळ आज रविवार आहे आणि मेगा ब्लॉक होता. मेगा ब्लॉक 4 वाजता संपतो आणि त्यानंतर जे आहे प्रवाशांनी रेल्वे स्थानकावर गर्दी केली होती, परंतु लोकल घसरल्यामुळे लोकल सेवा जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. पनवेलकडून सीएसटी कडे जाणारी जी रेल्वे सेवा जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. तर सीएसटीहून पनवेलकडे जाणारी जी रेल्वे सेवा आहे ती जुईनगर पर्यंत चालवण्यात येते. तर बेलापूर पासून ते पनवेल पर्यंत जी आहे ही रेल्वे सेवा जी आहे ती सुरळीत सुरू आहे आणि नेरूळ ते सीवूड दरम्यान जे आहे ह्या हार्बर मार्गावरती जी आहे लोकल सेवा ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच ही लोकल सेवा ठप्प झाल्यामुळे ट्रान्स हार्बर मार्गावरील उरणकडे जाणारी लोकल सेवा देखील आता सध्या आपल्याला ठप्प झालेली पाहायला मिळते. रेल्वे रुळावरून घसरल्यामुळे जी आहे ही लोकल सेवा रद्द झाली असली तरी रेल्वे जी आहे ती रेल्वेचा जो घसरलेला डब्बा जो आहे तो पूर्ववत करण्यासाठी
नक्कीच धन्यवाद कविता या सगळ्या अपडेट्स बद्दल.
कर्मचारी जे.
तर आपण पाहतोय पनवेल ते सीएसएमटी लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे.